भारतीय संविधान काय सांगतं? भारतीय संविधान सांगतं, तुम्ही या देशाचे मालक आहात. काय सांगतं? तुम्ही या देशाचे मालक आहात. मग मला सांगा, आपला देश चालवणारी माणसं आपण का तपासत नाही? का तपासत नाही? 500 रुपये दिले, एक 90 दिली, चिकन, डायरेक्ट 4 वर्ष भाऊ तू आपलाच आहे. ही चुकी. आपण देशाचे मालक ना, तुम्ही सांगायचं मी तुला निवडून देतो, माझं काम करणार आहे का? अरे आपण त्यांना निवडून ज्या वेळेस देतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्या तिथं गेल्यानंतर तुम्ही पार एकदम गुडघ्यापर्यंत झुकता. काय गरज आहे? ते नोकर आहेत आपले, तुम्ही मालक आहात, तुमच्यामध्ये ताकद आहे, 17 वेळा झुकायची गरज नाहीये. एखादा व्यक्ती निवडणुकीला आमदार झाल्यानंतर त्याची बायको, त्याची सून, त्याचा मुलगा, त्याचा पुतण्या, त्याचा अमक्या ढमका फलाना बिस्ताना. तुम्हाला माणूस म्हणून किंमत आहे की नाही? तुम्हाला मतदार म्हणून किंमत आहे की नाही? किती लाचारी करणार आहात? किती स्वतःला विकले जाणार आहात? किती दादा म्हणणार आहात, अण्णा म्हणणार आहात, भाऊ म्हणणार आहात, त्यांच्या मुलांच्या सेवा करणार आहात? अण्णाची गाडी पुसायची, साहेबांची गाडी पुसायची, मोर्चामध्ये नाचायचं, घोषणांमध्ये नाचायचं, स्वतःच्या हक्कासाठी कधी मैदानात उतरणार आहात? स्वतःच्या न्यायासाठी कधी मैदानात उतरणार आहात? तुम्ही तुमच्या नेत्यांना प्रश्न विचारले का की आमचे हे दुःख आहे? एवढ्या वर्षामध्ये या गावाचं दुखणं मांडलं का आपल्या नेत्याकडे? परिवर्तनाच्या वाट्यासारख्या, भरतदादासारख्या माणसाला आणि या सगळ्या माणसांना इथं यावं लागलं. ही आनंदाची गोष्ट जितकी आहे तेवढी दुःखाची पण गोष्ट आहे. 2023 मध्ये जिथं आपण चंद्रावरती चाललो, चंद्रयान 3 यशस्वी झाले, तिथे आपण इथं ग्रंथालयाची व्यवस्था नाही. प्रत्येकाने आपलं मन तपासलं पाहिजे, आपल्या आजूबाजूच्या नेत्यांना बोललं पाहिजे, सरपंचांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. तुम्हाला हक्क आहे, तुम्ही या देशाचे नागरिक आहात, तुमचं पॅनल असतं, तुमचा पक्ष असतो, मग तुम्ही आवाज का उठवत नाही? तुमच्या अंगातलं रक्त सळसळत का नाही? तुम्ही उत्तर का देत नाही? भारताची संविधान प्रस्ताविका बघा, त्याच्यामध्ये सगळे न्याय, हक्क, अधिकार, स्वातंत्र्य, बंधुता सगळे तुमच्याकडे आहेत. विकलं जाणं थांबणार आहात की नाही? कोण मारणार नाही तुम्हाला. आज किती भ्रष्टाचार करू द्या, प्रत्येकावर गुन्हे दाखल होतात, प्रत्येकाचा निकाल लागतो, प्रत्येकाला फाशी होते, प्रत्येकाला शिक्षा होते. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. मी सगळ्यांना जाता जाता एवढीच विनंती करतो की हांजी हांजी करणं बंद करा. तुम्ही या देशाचे कोण आहात? जोरात कोण आहात? या देशाचे तुम्ही मालक आहात. आपला कामगार कसा असला पाहिजे हे तुम्ही ठरवायचे. धन्यवाद.